मस्त अशी राईड चाललेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे घोड्याचे मालक आहे आणि जर कोणाला जर राईड मारायची असेल.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सोनू चिमणी लॉग या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. मी आहे संभाजीनगरमध्ये आणि संभाजीनगरहून आम्ही म्हैसमाळला चाललेलो आहे. तर बघू शकता येथील दृश्य. त्यानंतर आम्ही मित्राला भेटायला चाललो.
संभाजीनगर येथील.
मित्राच्या मेडिकलमध्ये डायरेक्ट चाललो आम्ही. आता तिथं गाडी लावली. आता बघू शकता मित्राचे एक्सप्रेशन कसे होते बघा. त्याला वाटलं डाकू चाला डायरेक्ट. त्या बघा तो कसा डचकतो आता बघा. त्या पा डायरेक्ट डचकाला तो डायरेक्ट. त्याला वाटलं काय गुंडे चाले मारायला.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहे अभिषेक नाटकर याला भेटायला, माझा मित्र. आणि इथं आम्ही चहा घेणार आहे आता. आणि इथून चहा घेतली तर लगेच इथून आम्ही भद्रा मारुतीकडे जाणार आहे.
त्यानंतर आबीने आम्हाला आणलं चहाच्या गाड्यावर. आता इथं मस्त चहा घेतो आम्ही. तर बघू शकता येथील दृश्य तुम्ही चहाचे. मस्त मनसोक्तपणाने आम्ही इथं चहा घेण्यासाठी आलेलो आहे. आता तेवढ्याच मैत्रीच्या तेवढ्याच गप्पा गोष्टी चालू आहे आमच्या. आता बघू शकता येथील हे दत्ता. आता आम्ही चाललो आहे फायनली म्हैसमाळकडे. आब्याला सोडलं आम्ही तिथं आता. आणि फायनली आम्ही आता क्रांती चौकाजवळ आलेलो आहे. आणि तुम्ही आपल्या Maharashtra चं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा या क्रांती चौकामध्ये आहे. तर एकदम सुंदर असा पुतळा आहे महाराजांचा. तर किती छान पुतळा आहे बघा मित्रांनो. तर येथील म्हटलं आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा सेल्फीने व्हिडिओ काढू म्हटलं, लगेच पाय पडलो. आणि आता बघा तुम्ही येथील दृश्य. त्यानंतर मी बाबा पेट्रोल पंपावरती आम्ही तिघे जण आलो. तिथं आम्हाला डायरेक्ट पोलीस दिसला. त्याच्यामुळं आम्ही टेबल सीट असल्यामुळे मी लगेच उतरलो आणि पुढे पायी पायी चालत गेलो. आणि आता इथून डबल मी स्कूटीवरती बसलेलो आहे. आणि आता आम्ही म्हैसमाळच्या दिशेने चाललेलो आहे.
आणि आता आम्ही स्कूटीवरती तिघे जण आहोत आणि या पावसाच्या खूप निसर्गमय वातावरणामध्ये आम्ही चाललेलो आहे.
तर आम्ही थांबलेलो आहे मित्रांनो इथे जाम घेण्यासाठी.
खायचे आम्हाला तसं.
तर मित्रांनो आम्ही घेतलेले आता जाम खाण्यासाठी आणि आता आम्ही जाम खातोय बघा. एकदम त्यांनी हे लावलेलं आहे बघा, काय म्हणतोय या तोडे मस्त मीठ बीट लावून पाणी सुटून तुम्हाला पण मस्त बघू शकता. आणि इकडला व्ह्यू बघा तुम्ही, खतरनाक असा व्ह्यू आहे. अरे मोठाले काय झाडी काय डोंगर ओके मध्ये सगळं. आणि मग मस्त तिघ जण मित्र आणि त्याच्यात स्कूटी, म्हणजे विषयच नाही डायरेक्ट.
तर किती छान दृश्य आहे मित्रांनो, या वाटेवरती किती मस्त पाणी पडतंय. तिथं मित्र कंपनी फोटो काढताय सगळेजण आणि खूप असं छान दृश्य आहे, निसर्गमय असं वातावरण आहे. किती छान गाई चरताय बघा तुम्ही येथील आणि खूप असं नॅचरल व्ह्यू आहे मित्रांनो. खरंच जर आपल्या संभाजीनगरमध्ये खूप असं थंड हवेचे ठिकाण आहे म्हैसमाळ, तर अवश्य जायला पाहिजे तिथं.
तर किती छान पाणी मित्रांनो आपण बघत असाल, भारी वाटतंय. माणसं मस्त फोटो काढत आहे. कसा किती छान व्ह्यू बघा एक नंबर मित्रांनो, खूप भारी वाटतंय, खूप असं निसर्गमय असं वातावरण आहे मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही आता सगळ्यात वरती आलेलो आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये आम्ही आमच्या पॉईंटवर पोहोचणार आहोत mahismal hill station मध्ये. तर बघू
तर फायनल आम्ही आमच्या म्हैसमाळच्या हिल स्टेशन त्या कमानीमध्ये पोहोचलेलो आहे. तर बघत असाल आपण येथील दृश्य, ही कमान आहे म्हैसमाळची. गेटमध्ये एंट्री केली आम्ही आता आणि इथं आम्ही आता 10 रुपयाची पावती फाडलेली आहे आणि फायनल आम्ही आतमध्ये आलेलो आहे. आणि खूप असं जंगलासारखं खूप जंगल आहे तिथं आणि खूप मोठी दरी पण आहे तिथं, बघण्यासारखं खूप छान आहे.
माकड बघा किती छान बसलेले आहे.
हे बघा किती छान माकड आहे. आणि फायनल आम्ही इथं पोहोचलेलो आहे.
फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे.
फोटो काढायला नाही पाहिजे.
चालतो आम्ही इकडे.
हे का बस वाढत नाही का? त्याच्यावर जाऊन देत नाही का?
तर फायनल आम्ही पोहोचलेलो मित्रांनो. तर बघू शकता येथील व्ह्यू. घोडा.
रायडिंग करून देते कृष्णा, बघ ना कृष्णा रायडिंग.
चला
म्हैसमाळच्या निसर्गाच्या कुशीत आपल्याला एक वेगळं जग सापडेल. सूर्याच्या पहाटेच्या किरणांमध्ये चमकणारे भव्य पर्वत, नद्या आणि हिरवेगार रानं आपल्याला एका नवा अनुभव देतील. येथील स्थानिक लोकांनी जपलेली संस्कृती आणि परंपरेचा एक खास अनुभव आपल्याला मिळेल. त्याच्या गोड बोलण्यात आणि जेवणात एक अनोख्याची चव आहे जी तुम्हाला नेहमीच आठवते. म्हैसमाळच्या खडखडी गोडीमुळे आपले मन आणि आत्मा दोन्ही ताजेवाने होतील. साहसी प्रवासांसाठी तयार राहा, कारण येथे प्रत्येक वळणावर एक नवीन आश्चर्य वाट बघत आहे. म्हैसमाळच्या सौंदर्याची ही सफर तुमच्या जीवनात एक अनमोल आठवण म्हणून राहील. आमच्या या प्रवासात सामील झाल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला येथील दृश्य? तर खूप छान वाटतंय. आणि आता हे मित्र तिकडून आला बघत, आता तिकडून घोड्याची राईड मारण्यासाठी तो आलेला आहे इकडं. आता तो म्हणतो घोड्यावर बसायचं मला, तर त्याला म्हणलं चल भाऊ बसू म्हणलं. तर आता मस्त आम्ही आता इथून घोड्याची राईड करणार आहोत. आणि किती छान असं निसर्गमय असं वातावरण आहे मित्रांनो तिथे. नक्की आपण अवश्य भेट द्या म्हैसमाळला. असं मानलं जातं महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे, तर हे म्हैसमाळ हे मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातं. तर येथील बघा दृश्य, खूप मोठ्या मोठ्या दऱ्या आहेत आणि खूप पावसाळ्यामध्ये बघण्यासारखा व्ह्यू आहे मित्रांनो इथं. तर आता आम्ही येथील बघू शकता तुम्ही दृश्य.
पैसे तुला भरावं लागले.
आणि आता फायनल आम्ही घोड्याची राईड मारण्यासाठी जाणार आहोत.
तर मित्रांनो, आम्ही आता घोड्यावरती राईड मारणार आहे, बघू शकता.
दत्ताने आता तिथं पैसे भरलेले आहेत राईड मारण्यासाठी आणि आता घोड्यावर जाणार आहोत.
आणि म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे मित्रांनो.
हे सुलतान घोडा आहे मित्रांनो.
तर जे संभाजीनगरहून येणार आहे त्यांनी अवश्य इथं भेट देण्याकरता यायला पाहिजे, कारण की खूप भारी इथं वातावरण आहे.
नाही हो, 1 किलोमीटर काही बी काय.
1 किलोमीटर असते कुठं.
पहा आता तुम्ही, अवघड काम झालं आता.
तर हा घोडा आहे, काय नाव आहे मामा घोड्याचं?
सुलतान.
सुलतान घोड्याचं नाव आहे मित्रांनो. बघा का तगडा घोडा आहे, हा विषय खोलमध्ये डायरेक्ट. तर ज्यांना जर या गाडीमध्ये राईड मारायची असेल तर या मामाला अवश्य भेटा. तर खूप कमी बजेटमध्ये मस्त ते आणि 50 रुपयामध्ये या गाडीची राईड आहे, 3 राईड आहे.
50 रुपये तीन राईट आहे म्हणा.
तर कसं सांगणार मग तुम्ही?
बारीक पोरं पॉइंटवर असे गोल चक्कर मध्ये.
तर या पॉईंटवर ते 3 राईड घेणार आहेत. तर बघू शकता येथील दृश्य तुम्ही मित्रांनो, नाही का. तर मस्त अशी राईड चाललेली आहे, तर बघू शकता.
तर बघू शकता मित्रांनो, हे घोड्याचे मालक आहे आणि जर कोणाला जर राईड मारायची असेल ते आपले बंधू आहे, तर त्यांच्याकडं नक्की संपर्क साधा मित्रांनो. तर हे पहा आमच्या का घोडा चालतोय, ना थोडा घोडा आहे. अय घाबरू नको ना रे. तर मस्त राईड चालू आहे मित्रांनो, बघू शकता. वा, तर आम्ही फायनली राईड मारलेले घोड्याहून.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.
हा हा.